नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनेलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर बघूया आजचा व्हिडिओ. तर आपला आजचा विषय आहे गुरुचरित्र पारायण का करावे. तर गुरुचरित्र पारायण केल्याने काय फायदे होतात हे फक्त गुरुचरित्र पारायण करणाऱ्या भक्तालाच माहीत असतात. त्यामुळे सर्वांनी जे कोणी स्वामींचा भक्त असेल किंवा दत्तगुरूंचे कोणी भक्त असतील त्यांनी एकदा आयुष्यामध्ये एकदा तरी येऊन गुरुचरित्र पारायण करावे असं मी सुचवेन त्यांना. कारण गुरुचरित्र पारायण करणारा भक्त हा खूप पुण्यवान असतो आणि त्यांच्यावरती दत्तगुरूंची खूप मोठी कृपा झालेली असते. म्हणून त्यांना ते मनातून असं वाटत असतं की आपण गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे आणि ते दत्तगुरू आपल्याकडून अगदी व्यवस्थितपणे त्यांना जसं हवं आहे त्या पद्धतीने ते आपल्याकडून करवून घेत असतात. त्यामुळे गुरुचरित्र पारायण म्हणजे घाबरून जाण्याची अजिबात गोष्ट नाही आहे. उलट मी तर म्हणेन की गुरुचरित्र पारायण एखाद्या भक्ताला करावंसं वाटत असेल तर तो खूपच ती त्याच्यासाठी खूप मोठी संधी आहे असं त्याने समजावे आणि दत्तगुरूंच्या आदेशाप्रमाणे चालून गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करावी. नियमअटी खूप काही सोप्या आहेत. जर मनामध्ये श्रद्धा असेल तर कुठलेही नियम लागू होत नाहीत. तुमचा भोळाभाबडा जो भाव आहे, जी श्रद्धा आहे तेवढीच दत्तगुरूंना हवी असते. त्यांना एक्स्ट्राचं काही नको असतं आपल्याकडून. जी श्रद्धा असते ती श्रद्धा ते स्वीकारत असतात. आणि जे भक्त गुरुचरित्र पारायण अतिशय मनोभावे पूर्ण करतात आणि दत्तगुरूंवरती विश्वास ठेवून सगळं त्यांच्यावर सोपवून फक्त भोळ्या भाबड्या भक्तिभावाने त्यांना शरण जातात, त्यांचे स्मरण नित्यनियमाने करतात, अशा भक्तांना दत्तगुरू प्रत्यक्ष दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत. त्या 7 दिवसांमध्ये माझा प्रत्यक्ष स्वतःचा अनुभव आहे आणि तो मी तुमच्याशी शेअरसुद्धा केलेला आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करावंसं वाटत असेल तर तुमच्यासाठी एक खास संधी उपलब्ध होऊन आलेली आहे. ती म्हणजे जुलैमध्ये म्हणजेच 21 जुलै 2024 या रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि ते अतिशय साध्या सोप्या पद्धतीने केले तरी चालेल. जरी कुणी सुरुवातीला आधीपासून पारायण केलं नसेल त्यांनीसुद्धा ही संधी गमावू नका. आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला हे पारायण अगदी मनोभावे पूर्ण करायचे आहे आणि सर्वांनी मिळून करायचं आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि मी सुद्धा हे पारायण करणार आहे. आणि या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आपल्याला 15 जुलैपासून करायची आहे. म्हणजेच 15 जुलैला सुरुवात करायची आणि 21 जुलैला त्याची सांगता करायची, म्हणजेच त्याची समाप्ती करायची आहे. म्हणजेच 7व्या दिवशी त्याचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पारायण करायचं आहे. या पारायणासाठी अतिशय सोप्या आणि साध्या नियम व अटी सांगते.
ते म्हणजे सर्वात आधी ब्रह्मचर्याचं पालन. आपल्याला 7 दिवसांमध्ये संपूर्णपणे कटाक्षाने हे 7 दिवसाचं ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे आणि 7व्या 8व्या दिवशीसुद्धा आपल्याला हे पालन करायचं आहे नियमाने. दुसरा नियम म्हणजे परान्न घ्यायचं नाही आहे, बाहेरून कुणीही काहीही दिलं तरी आपल्याला ते खायचं नाही आहे. आणि तिसरा नियम म्हणजे आपल्याला मांसाहार कटाक्षानं पाळायचा आहे. मांसाहार आपल्या घरी अजिबात बनला नाही पाहिजे किंवा बाहेरून कुणीही आणून खाल्ला नाही पाहिजे. इतर सदस्यांनीसुद्धा हा नियम पाळला पाहिजे. आणि चौथा नियम म्हणजे आपल्याला एक धान्य खायचं आहे. धान्यामध्ये आपण एक धान्य म्हणजे चपाती किंवा चपाती तर भाकरी किंवा भाकरी असं दोन्हीपैकी एक असं काहीतरी धान्य आपण खाऊ शकतो. आणि भाज्यांमध्ये तुम्ही सगळ्या भाज्या खाऊ शकता आणि दूध, दही, तूप, लोणी या गोष्टीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. सात्विक भोजन तुम्ही जास्तीत जास्त सात्विक आहार करायचा आहे आणि आपल्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर न करता सात्विक पद्धतीनं जे काही खोबरं तुम्ही ओलं खोबरं तिथे वापरू शकता कांदा लसणाच्या ऐवजी. आणि साधं सिंपल तुम्ही मिरची वगैरे टाकून असं जेवण, मिरची पण जास्त खायची नाही आहे, अगदी चवीपुरते एखादी मिरची टाकली तरी चालेल आपल्या स्वयंपाकामध्ये, अगदी साधं सोपं. कारण हा नियम का ठेवलेला आहे की आपण जर तामसी पदार्थ खाल्ले किंवा कांदा लसूण हे तामसी पदार्थ मानले जातात आणि ते जर आपण खात असेल आणि त्यामुळे आपलं मन खूप विचलित होऊ शकतं, वाईट वाईट किंवा असं काहीतरी चुकीच्या गोष्टींकडे आपलं मन जाऊ शकतं. त्यामुळे जो आहार आहे आपला, जो आहार आपण खाणार आहे तसेच आपण विचार करणार आहोत. जर आपण सात्विक भोजन खाल्लं तर आपण सात्विक विचारात राहणार आहोत आणि तेच दत्तगुरूंना हवं आहे. जे कोणी मनापासून सात्विक पद्धतीनं त्यांचं गुरुचरित्र पारायण करत असतील तर दत्तगुरू नक्कीच पहिल्या दिवसापासूनच prachiti द्यायला सुरुवात करतात. नक्की तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने. आणि पुढचा नियम म्हणजे आपल्याला चटईवरती झोपायचं आहे, गादीचा वापर करायचा नाही, गादीवरती कोणीही झोपायचं नाही आहे. आणि आपण चटई घोंगडी असं टाकून आपल्याला झोपायचं आहे एका कोपऱ्यामध्ये आणि झोपताना डाव्या बाजूला तोंड करून झोपायचं आहे, जेणेकरून असं म्हटलं जातं की दत्तगुरू आपल्या कानामध्ये येऊन काहीतरी prachiti देतात आणि काहीतरी सांगत असतात. ते ऐकण्यासाठी आपण डाव्या बाजूला तोंड करून झोपायचं आहे, जेणेकरून त्यांनी जे prachiti दिली आहे त्यावरून आपलं भविष्य ठरणार आहे किंवा आपल्याला जे अनुभव येतील त्यानुसार आपल्या आयुष्याचे पुढचे गोष्टी साध्य होणार आहेत. आणि एवढेच आपले छोटेसे सिंपलसे नियम आहेत, अगदी साधे सोपे नियम आहेत, कोणीही सहज करू शकेल असे हे नियम आहेत. पण लोकं खूप घाबरतात गुरुचरित्र पारायण करण्यासाठी, कारण ते खूप मोठं असतं, असं असतं. पण जेव्हा तुम्ही करणार तेव्हाच तर देवाची prachiti तुम्हाला येणार ना. जर तुम्ही केलंच नाही आणि जर दुसऱ्यांच्या गोष्टीवरून तुम्ही जर त्याचा अंदाज फक्त काढत असेल तर तुम्हाला prachiti येणारच नाही.
दुसऱ्यांच्या अंदाजावरून आपण बोलण्यापेक्षा आपण स्वतः करून पाहायचं. 7 दिवसाचा तर प्रश्न आहे, 7 दिवस असेच निघून जातात आणि फटाफट निघून जातात. यामध्ये कसलाही थकवा येत नाही, कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. हां, त्रास होतो थोडासा सुरुवातीच्या काळामध्ये, जर आपल्या घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी शक्ती असेल त्यावेळेला आपल्याला त्याचा त्रास होतो, घरात वादविवाद, भांडणं वगैरे अशा गोष्टी होतात. पण त्याकडे आपण लक्ष न देता आपलं पारायण पूर्ण करायचं आहे. दत्तगुरूंवरती विश्वास ठेवून आपलं काम पूर्ण आपल्याला करायचं आहे. आणि मग नंतर बघा चमत्कार, तुम्ही दत्तगुरू आपल्याला कशा पद्धतीने सावरून घेतात आणि पुढचं आपलं आयुष्य किती उज्ज्वल करतात. आणि ते स्वतः तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला ते समजणार नाही, म्हणून ते तुम्ही करून बघा अशी माझी विनंती आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच खास संधी आहे आणि हे सर्वांनी केलं पाहिजे. आणि जे काही नियम आहेत, छोटे मोठे नियम आहेत, ते तुम्ही पाळायचे आहेत. कुणाशी वादविवाद घालायचा नाही आहे इथे 7 दिवसांमध्ये, कारण दत्तगुरूंना स्वतःला आवडत नाही, ते खूप शांतता प्रिय आहेत, त्यांना शांतता आवडते. म्हणून आपल्याला कसल्याही पद्धतीचा घरात आरडाओरडा वगैरे करायचा नाही आहे. शांतपणाने आपलं मन सात्विक ठेवून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. 7व्या दिवशी आपल्याला पारायणाचं उद्यापन करायचं आहे, म्हणजे सांगता करायची आहे. त्याचे पण छोटे मोठे नियम आहेत, त्याच्यासाठी मी एक स्पेशल नवीन व्हिडिओ बनवेन. पण सध्या तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी मन तयार तरी करा. अगदी तुमच्या मनात येत जरी असेल तर तुम्ही ते अजिबात संधी सोडू नका आणि ते करून बघाच तुम्ही, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. त्यासाठी आपल्याला अगोदर करून बघितलं पाहिजे, तेव्हाच आपण अंदाज ठरवू शकतो. आपल्याला जे prachiti येते, अनुभव येतात, ते आपल्याला आपलं आपल्याला माहीत असणार आहे. म्हणून हे तुम्ही करून बघा. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, इथे मी नंबर देत आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्यावरती तुम्ही माझ्याशी तुमचे एक्सपिरियन्स काय असतील ते शेअर करू शकता. चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.